नमस्कार, मी तानाजी नारायण साळुंके, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका जिल्हा सातारा. पोलीस डिपार्टमेंटमधून सेवानिवृत्त झालो. त्याच्यानंतर चार महिन्यानंतर मला डोळ्याचा त्रास सुरू झाला, कमी दिसायला लागले. त्याच्यामुळं मी पुण्यामध्ये एक ऑपरेशन केलं होतं. ते ऑपरेशन माझं व्यवस्थित न झाल्यामुळे पुन्हा तिथं मी गेलो, त्यांच्याकडून पुन्हा एकवीस दिवसांनी ऑपरेशन केलं. मला काहीच फरक पडला नाही. त्याच्यामुळं माझ्या डोळ्याचं प्रेशर वाढायचं, डोळ्यातून पाणी यायचं, डोळा लाल व्हायचा. पुण्यामध्ये दोन तीन ठिकाणी उपचार केले, मला ते काही बरोबर वाटले नाही, जाणवलं नाही, मला त्याचा रिपोर्ट मिळाला नाही. त्याच्यानंतर माझ्या एक मित्रांनी मला भेटले आणि त्यांनी सांगितले की सांगलीला नंदादीप हॉस्पिटल आहे, त्यांच्याकडे तुम्ही जाऊन खात्री करून घ्या. मग मी तिथे गेलो, त्यावेळेला तिथे मला स्नेहा शिंदे मॅडम भेटल्या. त्यांनी तिथं मला प्रथम उपचार करून डोळ्याचा बऱ्यापैकी मला रिझल्ट मिळाला. डोळा यापूर्वी माझा लाल होत होता, डोळ्यातून पाणी येत होते, डोळ्यामध्ये त्रास होत होता, ठणक मारत होते. त्याच्यावर बऱ्यापैकी त्यांनी मला एक स्टेटमेंट देऊन नुसत्या ड्रॉपवर माझं ते पूर्ण कंट्रोल करून त्रासमुक्त मला केलं. त्याच्यानंतर परत मी चार महिन्यानंतर माझ्या डाव्या डोळ्याचं परत ऑपरेशन केलं मोतीबिंदूचं. त्याच्यानंतर तो डोळ्याच्या पडद्याचा त्रास होत होता, तो बी बऱ्यापैकी इथं आल्यावर कमी झाला माझा. आणि आता मी सहज डोळे वरचेवर चेक करण्यासाठी येत असतो. मला इथले वागणूक आणि इथले स्टाफचे वगैरे सुंदर स्टेटमेंट मिळते. तरी इथं खात्रीशीर उपाय केले जातात डोळ्याचे सर्व. त्यामुळे मी अगदी आपणाला अगदी खात्रीशीर सांगू इच्छितो, गरजू लोकांनी नंदादीप हॉस्पिटलमध्ये आपल्या डोळ्याचे उपचार करून घ्यायला काहीही हरकत नाही. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा भांदुर्गे शिंदे. तर आज आपण बघितलो माझ्या एका पेशंटबद्दल ज्यांचं नाव आहे तानाजी साळुंके. ते मूळ साताऱ्याचे आहेत, पण आता ते कधी पुण्यात कधी मुंबईत असतात त्यांच्या मुलांकडे, आणि त्यांची ट्रीटमेंट आपल्याकडे गेल्या चार वर्षापासून चालू आहे. ते जेव्हा आमच्याकडे दाखवलं त्यावेळेला त्यांचं उजव्या डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झाला होता आणि काचबिंदूचं सुद्धा ऑपरेशन झाला होता. पण त्यांच्या त्यांचं काचबिंदूचं ऑपरेशन फेल गेला होता आणि त्यांचा डोळ्याचा दाब जास्त होता, डोळ्यात पाणी येत होतं, डोळे लाल होत होते सारखे, म्हणून ते आमच्याकडे आले होते. त्यांची नस बऱ्यापैकी डॅमेज होतीच उजव्या डोळ्याची, त्या कम्पॅरिझनमध्ये डावा डोळा चांगला होता त्यांचा. सो आम्ही हळूहळू त्यांचे ड्रॉप्स पण सगळे जे आहेत ते काचबिंदूचे ड्रॉप्स त्यांचे चालू होते. जेव्हा ते आमच्याकडे आले तेव्हा आम्ही पहिले त्यांना त्यांचे ड्रॉप्स कसं काय करायचं आणि कुठल्या ड्रॉपने त्यांना काय त्रास होतोय आणि काय नाही हे बघून त्यांचे ड्रॉप्स आधी ठरवलं की काय घालायचं काय नाही, कुठले बंद करायचे. आणि हे झाल्यानंतर त्यांना एक लेझर केलं आम्ही, ज्याच्यानी डोळ्याचा दाब कमी होतो. सबसायक्लो म्हणून तो लेझर आहे, त्याच्यानी त्यांचा दाब बऱ्यापैकी कंट्रोलला आला आणि जे सगळे काचबिंदूचे ड्रॉप्स होते त्यातून ते एक दोन ड्रॉपवर आले. आणि हे झाल्यानंतर त्यांची नजर सुद्धा बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झाली. नजरमध्ये इम्प्रूव्हमेंट झाल्यानंतर असं झालं की हळूहळू जसे आता चार वर्ष झाले, त्यांच्या डाव्या डोळ्यात सुद्धा मोतीबिंदू झालं आणि त्याचं ऑपरेशन आम्ही इथेच केलं Kolhapur मध्ये. ते परत मुंबई पुण्यातून नेहमी इथं सांगली नाही तर Kolhapur लाच येतात आमच्याकडे दाखवायला. मग जेव्हा आम्ही त्यांचं डाव्या डोळ्याचं ऑपरेशन केलं, त्यावेळेला सुद्धा त्यांचं असं होतं की मला जरी एक डोळा असेल तरी त्याच्यात मला बेस्ट लेन्सेस घाला आणि मला चष्मा नको, असाच लेन्स पाहिजे. मग हे आम्ही ठरवलं की त्यांच्या ट्रायफोकल घालायचं. सो म्हणून आम्ही त्यांच्या डाव्या डोळ्यात जेव्हा ऑपरेशन केले मी, तेव्हा मी ट्रायफोकल लेन्स घातली. ऑपरेशन झाल्यानंतर त्यांची नजर इतकी चांगली आहे आता, त्यांना लांबचं असू दे, जवळचं असू दे, इंटरमिडिएट डिस्टन्स असू दे, सगळंही खूप छान दिसतंय. आणि त्यासोबत मी परत त्यांच्या उजव्या डोळ्याचं काचबिंदूचं ऑपरेशन केले, ज्याच्याने त्यांचा डोळ्याचा दाब अगदी एकदम व्यवस्थित कंट्रोलमध्ये आला आणि जे ड्रॉप्स एक दोन चालू होते ते सुद्धा आता बंद झालेत आणि त्यांची नजर सुद्धा उजव्या डोळ्यात अजूनही टिकून आहे आणि अजूनही चांगली आहे. ते इतके खुश आहेत की खरंच कुठेही जात नाहीत, ते परत येऊन आपल्याकडेच दाखवतात आणि सगळी त्यांची ट्रीटमेंट आपल्याकडेच चालू आहे. धन्यवाद.